दारूची बाटली आणि इलेक्शनापुरतं बिराणीचे दोन खडे. हे वाचन इलेक्शन आलं कीच आरक्षणाचं का शब्द वापरला जातो? त्या ठिकाणी अनेक जातीचे किडे पडलेले अन्नधान्य आजचा रोको केला जातो. हजारोची संख्या मेलेल्या शेळ्या, मेलेल्या कोंबड्या खावा लागतात. या जनावरागत जगावं लागतंय. लालच टाकायची आणि मतदान करून घ्यायचं, स्वतःची पोळी भाजून घ्यायची. 5-5 वर्षे एसी महालात आणि एसी गाडीमध्ये फिरताना लांबून टाटा करत चालायचं. आज घडीला आरक्षण इलेक्शन आलं कीच आरक्षणाचं का शब्द वापरला जातो? त्या ठिकाणी अनेक जातीची भांडणं लागली जातात. त्या ठिकाणी अनेक विषयातून त्या ठिकाणी प्रश्न उद्भवला जातो. परंतु जे कोणी आरक्षण मागत आहे त्यांना हे मात्र आदिवासीमधून आरक्षण मागणाऱ्यांसाठी हे त्यांनी लक्षात घ्यावं. या धर्तीची, या जमिनीची पूजा करत असताना, निसर्गाचं रक्षण करत असताना आदिवासींनी आपल्या अनेक पिढ्या त्या ठिकाणं पिढ्यांचा त्याग केलेला आहे. या ठिकाणं हे सगळं दुःख भोगत असताना मेलेल्या कोंबड्या, मेलेल्या शेळ्या, किडं पडलेले अन्नधान्य, आजचा भात 10-10 दिवसांनी उष्टा भात खाणारे हे आदिवासी आणि अशा मेलेल्या शेळ्या कोंबड्या खाऊन आपलं जीवनाचं रक्षण करत असताना, जंगलाचं रक्षण करत असताना आजपर्यंत ते उपाशीपोटी फिरत आहे. या आदिवासींसाठी विशेष मोहीम शासनाने राबवली आणि त्या आदिवासींसाठी आदिवासींमध्ये मिसळण्याकरता आज रास्ता रोको केला जातो. हजारोची संख्यामध्ये उपस्थित होऊन लोकांची जनगणना मध्ये जनगणनेच्या नावाखाली आम्ही आदिवासी आहे म्हणून त्याच्यात मिसळण्यासाठी प्रयत्न केला जातो. या आदिवासींमध्ये बसण्याकरता, या आदिवासींमध्ये येण्याकरता पहिला गुन्हेगार नावाचा शिक्का या समाजाचा लावून घ्यावा लागतो. या ठिकाणं आदिवासी म्हणून म्हणून घेताना, आदिवासी म्हणून राहताना मेलेल्या शेळ्या, मेलेल्या कोंबड्या खावा लागतात. या ठिकाणं शिळ्या भाकरी खावं लागते, फुटपाथवर झोपावं लागतं, सिग्नलखाली त्या ठिकाणं मच्छर चावून घ्यावं लागते, गाव कुसाबाहेर जगावं, एखाद्या जनावरागत जगावं लागते. आणि त्या ठिकाणात तेवढंच नाही, मेल्यानंतर दफन करण्यासाठी वनवन भटकंती करून जागा मागावं लागते. हे आदिवासींचं जीवन आहे. हे अशा आदिवासींसाठी, या आधी अशा अशा आदिवासींमध्ये मिसळण्याकरता तुम्ही हजारो आंदोलन करता आणि हजारो आंदोलन करून त्या ठिकाणी आदिवासींमध्ये मिसळण्यासाठी प्रयत्न करता. आदिवासी म्हणून जगताना हे फाशा आमच्या नशिबी आले. चोर दरोडेखोर म्हणून आमच्या कपाळी शिक्के मारले गेले. या शिक्का कपाळी घेऊन, या PhD डिग्र्या आमच्या कपाळी घेऊन आम्ही आजपर्यंत जगत आलो. मच्छर संघ झगडा करावा लागतो. या ठिकाणं शिकारी आता बंद झाल्या, उपासमारीची वेळ आली आणि शासनाने साधा सर्वे करू नाही, हे दुःखद बाब आहे. आता ह्या फाशाकडं आम्ही बघतो, आम्ही आमच्याकडं फाशा बघत असतं. त्याचं कारण आहे, जंगलात राहिले नाही, शिकारी राहिले नाही.
त्या जंगलामधील प्राणीसुद्धा बाहेर गेले, त्यालासुद्धा विषयातून एक वेगळी विशेषता निर्माण झाली. एसी बंगल्यावाल्यांनी लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरताना गरिबीचं दुःख त्यांना कधी समजलं नाही. परंतु 5 वर्ष, 6 वर्ष फक्त आश्वासनाच्या नावाखाली 2 वर्ष अधिकारी येतात, काम करतात आणि संरक्षणाच्या नावाखाली आदिवासींना उपाशी मारलं जातं. हे कितीपत योग्य आहे? वर्षानुवर्षे हेच चालणार आहे का? प्रत्येकाच्या मनाला एकच प्रश्न पडतो, हे लुटारू राक्षसांचं जाळं कधी थांबणार आहे आणि त्या ठिकाणी गरिबाला न्याय कधी मिळणार आहे? असा प्रत्येक गरीब आणि त्याच्या गरिबाच्या मनाला एक प्रश्नच पडत आहे की हे दुःख कधीतरी थांबणार की नाही आणि गरिबांना, आदिवासींना न्याय मिळणार का नाही, असा प्रश्न प्रत्येक गरिबांना पडत आहे. पहिलं आदिवासींचं जीवन काय ते समजून घ्या. आदिवासी मेलेला खात असताय, आदिवासी शिळं खात असताय, आदिवासींना किडे पडलेलं अन्न त्यांच्या वाट्याला मिळलं जातं आणि ते खाण्याकरता तुम्ही आरक्षण मागता. हे मागू नाही. हे आधी खाऊन बघा, हे जीवन अगदी बघा, या जीवनामध्ये आधी मिसळून बघा आणि मग आरक्षण मागा आणि मग STमध्ये येण्यासाठी आपण प्रयत्न करा. असं चालणार नाही. हजारो वर्ष उपाशीपोटी आम्ही राहिलेलो आहे, परंतु आज आपण जे काही हे इलेक्शनपुरतं देखावा करता, भारतामध्ये 6 ते 7 कोट आदिवासी आहे आणि या आदिवासीपैकी महाराष्ट्रामध्ये 34 लाख आदिवासी हा शासनाच्या सवलतीपासून वंचित आहे. हे शासनाला दिसलं नाही, परंतु शासनाला एक शिळा तुकडा कुठेतरी फेकायचा आणि त्या पॉलिटिक्स लोकांनी स्वतःची पोळी भाजून घेण्याकरता आपण आदिवासींच्या विषयातून भांडणं लावून त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाखाली, आरक्षणाच्या मुद्द्याखाली कुठेतरी भांडणं करत बसायचं, हे योग्य वाटत नाही.